मानसिकता तयार करायची कॉरिडॉर बनवायला, हे साफ चुकीचं आहे. आणि इथे जे लोकांना पाहिजे, कारण का लोकांची खूप एक तळमळ आहे की अनेक वर्षापासून तुम्ही इथे व्यापारी आहात, घरं आहेत आणि ती खरी ती शोभा आहे मंदिराची. तसं बघितलं तर मंदिराच्या परिसराची, वाड्याची असेल, आजूबाजूच्या सर्व इमारतींची असेल. आणि जर हेच काढून आज तुमच्या मनाविरुद्ध आणि तुम्हाला जर वाऱ्यावर सोडत असेल तर ते साफ चुकीचं आहे. आणि तुमची जी भूमिका आहे त्या भूमिका सोबत मी आहे, माझं समर्थन आहे तुमच्या भूमिकेला. आणि त्यासाठी येणाऱ्या काळात जो काही त्यासाठी संघर्ष करावा लागेल, तुम्ही एकटे नाही आहात, मी आहे तुमच्यासोबत, हे कधीच विसरू नका. आता हे सगळं ह्या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर घडत आहे आणि आता मला अर्थात हा विषय कळला आहे. अवघ्या तीन चार दिवसात आता निवडणूक आहे आणि पंढरपूर शहरामध्ये बैठकी आज आयोजित केल्या. त्या अनुषंगाने देखील तुम्हाला माहिती आहे की जे सत्ताधारी आहेत ते दुतोंडी आहेत आणि म्हणून एक काँग्रेस पक्षाची आता गरज आहे. मी काम करते, कामाशिवाय दुसरं मी काही करत नाही. पंधरा वर्ष मी आमदार आहे आणि आज लोकसभेची निवडणूक लढत आहे. येणाऱ्या सात तारखेला आपण ठामपणे कॉरिडॉरसाठी तरी काँग्रेस पक्षाच्या आणि माझ्या सोबत कॉरिडॉरच्या विरोध आपण उभा राहा. एक वेळेस ही लढाई माझ्यासोबत लढा, पुढची सगळी लढाई मी समर्थपणे, कारण का मागचे दोन खासदार हे सक्षमरित्या काय शून्यरित्या मांडूच शकले नाही तुमचे विषय लोकसभेमध्ये.
कॅडरची मिटिंग होती, पण खासदार साहेबांना आम्ही प्रश्न विचारला, ही कॅडरला कुणी मागणी केली आहे, तर कॅडर चिठ्ठी की माझं मौन व्रत आहे, मी काय बोलू शकत नाही असं सांगितलं आम्हाला. बोलणारे खासदार आता आम्हाला तुम्ही आम्हाला आम्हाला भेटतात आता.
लोकसभेत पण जेव्हा बसा काय मी स्वागत करते. लोकसभेत पण जेव्हा त्यांचं त्यांचं बोलण्याची वेळ येते तेव्हा त्या दिवशी त्यांचं मौन असतं. म्हणून असे, आणि ते जाऊ दे, तो त्यांचा वैयक्तिक भाग आहे, पण नसताना पण बोलतात ना, बोलत नाही.
ते काय म्हणतात माहिती आहे ना, ती काशी करायची म्हणजे बोललं कसं लोकांनी झालं परत काशी करणार आहे.
पूर्ण कोळंबला, कोलाप झालाय. म्हणून आता काँग्रेस गरजेचं आहे. तुम्ही दोन्ही दिवस बघितले, काँग्रेसचे पण आणि बीजेपीचे. काँग्रेस असताना एकंदरीत लोकांबद्दल तळमळ होती, लोकांचे विषय ऐकायची मन मानसिकता होती. पण यांचं काही नाही, यांचा हम बोले सो कायदा अशी एक प्रकारची यांची मानसिकता आहे, हुकुमशाहीची मानसिकता आहे, दमदाटी करण्याची मानसिकता आहे. लोकांमध्ये उतरून लोकांची लोकांचं मन ऐकून घेऊन लोकांची त्या पद्धतीत काम करणं हे भाजपच्या कधीच ते त्या प्रकारची कार्यपद्धत नाही आहे. म्हणून काँग्रेस महत्त्वाची.